आतापर्यंत खूप सारे makeup लुक मी दाखवलेले आहेत, जसं की सणासाठी makeup लुक कसा करायचा, आता गणेश चतुर्थी येते त्यासाठी makeup लुक कसा करायचा, किंवा अजून वेगवेगळ्या स्टाईलने ऑफिससाठी, कॉलेजसाठी खूप सारे makeup लुक मी तुम्हाला दाखवलेले आहेत. पण त्यासोबतच आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे तर ब्रश नाहीयेत, आम्ही कशा प्रकारे makeup लुक करायचा, कारण खूप जणींकडे ब्रशच नसतात. नॉर्मल एक ब्युटी ब्लेंडर असतो किंवा तोही नसतो, किंवा कधी कधी ब्युटी ब्लेंडर नसल्याशिवायच आपल्या नॉर्मल एक स्पॉन्ज असतो, नॉर्मल जो आपला कॉम्पॅक्ट पावडरचा, तेवढंच काही ते आपल्याकडे स्पॉन्ज म्हणू शकतो किंवा आपल्याकडे ते मेकअपचं टूल असतं, बाकी आपल्याकडे काहीच नसतं. तर त्या टायमिंगला आपण पूर्ण makeup कसा करायचा, आपल्या हाताने देखील आपण छान असा makeup करू शकतो, कोणत्याही टूल शिवाय देखील आपण छान makeup करू शकतो, हेच आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण कसं आहे माहिती आहे, सगळेच जण मेकअपचे ब्रशेस आहेत ते अफोर्ड करू शकतात असे नाहीये, आणि जे चीप लेवलला मेकअपचे ब्रशेस येतात आपल्या बाजारामध्ये ते काहीच उपयोगाचे नसतात makeup ब्रशेस, कारण त्यांचे पूर्ण स्ट्रोक जे आहेत ना ते पूर्ण दिसतात. सो मला असं वाटतं चीप लेवलचं घेण्यापेक्षा आपण आपल्या हाताने देखील मेकअपचा तो जो काही आहे आपला जो काही makeup आहे तो आपण करू शकतो. सो तोच व्हिडिओ आज तुमच्यासोबत मी शेअर करते. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you so much. So इथे ना मी फक्त फेस वॉश करून बसलेली आहे आणि आता आपण पूर्ण स्किन केअर सगळं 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 करणार आहोत, कारण मी असं काहीच करत नाहीये. नॉर्मली फेस वॉश करून ह्यासाठी बसली आहे कारण मला पूर्ण दाखवायचं असतं. सगळे makeup लुक माझे साधारणतः 20 मिनिटाच्या पुढे असतात यासाठीच, कारण तुम्हाला makeup माझा व्हिडिओ तुम्ही सुरू ठेवलात ना समोर की तुम्हाला तो व्हिडिओ बघता बघताच makeup आला पाहिजे, एवढा सुंदर आणि सोपा आणि एकदम छान असा मी समजावून सांगते, तरी समजत नाहीये तरी मला तुम्ही कॉमेंट करू शकता आणि सांगू शकता की आम्हाला हे हे समजावून सांग, आम्हाला हे हे सांग, किंवा ह्याच्यावर व्हिडिओ बनव, मी बनवून देणार तुम्हाला. तुम्ही फक्त कॉमेंट करा, तुमची कॉमेंट करायची खोटी, मी दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ अपलोड केलाच असेल. सो अशा प्रकारे आहे तो. आता आपण सुरुवात करूया आपल्या मेकअपला, पण त्याआधी आपल्या स्किन केअर महत्वाचं असतं. सो स्किन केअरसाठी सगळ्यात पहिलं मी ते वापरणार आहे टोनर, आणि आता टोनरसाठी इथे मी यूज करते ब्ल्यू हेव्हनचा टोनर. आता तुम्हाला makeup करता येत नाहीये, मेकअपची बेसिक स्टेप असते आपला टोनर किंवा आपले स्किन केअर करणं. टोनर कसा लावायचा बरं, तर टोनर काय करायचं, एक तर हा स्प्रे बॉटलमध्ये टोनर येतो, स्प्रे करायचा असतो नॉर्मली. दुसरा येतो तो नॉर्मली डायरेक्ट येतो, तो असा घ्यायचा, टॅप टॅप करायचा आणि हातावरती अशा प्रकारे लावायचं, एवढंच करायचं असतं. अशा प्रकारे आपला टोनर वापरायचा होता. हा जो आहे तो स्प्रे बॉटल मधला आहे, बस शेक करायचं आणि स्प्रे करायचा, बस. आता ह्याला नॅचरलरित्या वाळू द्यायचं आणि त्यानंतर आपण मॉइश्चरायझर कडे आपल्या वळायचं. आता इथे ना टोनर छान सुकलेला आहे. नेक्स्ट स्टेप आहे आपली ती म्हणजे आपलं मॉइश्चरायझर. सो मॉइश्चरायझरसाठी इथे मी यूज करते जॉयचं हे हायड्रा रिफ्रेश मॉइश्चरायझर, जे की जर तुमची ऑइली स्किन असेल तर त्याच्यासाठी खूप बेस्ट आहे. कॉम्बिनेशन स्किन आहे तरी बेस्ट आहे. बघू शकता हायड्रा असं आहे बघा, तुमची ऑइली स्किन आहे त्यासाठी खरंच खूप बेस्ट असं मॉइश्चरायझर आहे. थंडावा तुमच्या स्किनला, सोबतच तुमच्या स्किनला जर तुमची ऑइलीनेस येत असेल किंवा makeup तुमचा जात असेल ना तर त्यासाठी हे सगळ्यात बेस्ट आहे असं मला तरी वाटतं.
मी वापरते आणि मला हे खरंच उपयोगी वाटतंय, कारण ह्याच्यामुळे ना ऑइलीनेस कमी होतोय आणि आपली स्किन देखील सॉफ्ट होते, घाम देखील येत नाहीये. मला खूप जास्त फरक जाणवला ह्या मॉइश्चरायझरमुळे. सो तुम्ही हे वापरू शकता आणि वापरून बघू शकता. सो अशा प्रकारे मॉइश्चरायझर लावून झालंय. थोडा वेळ थांबूया आणि आपल्या मेकअपकडे वळूया. आता आपण मेकअपकडे वळतोय. सगळ्यात पहिलं काय लावायचं तर आपलं प्रायमर. सो प्रायमरसाठी इथे मी यूज करते इलेटिनचं प्रायमर. आपण हाताने मेकअप करतोय त्यामुळे प्रायमर काही आपल्याला हातानेच लावायचं असतं, त्यामुळे त्याच्यासाठी काय आपण नॉर्मली फक्त हातानेच घेतो. फक्त आणि फक्त जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढंच प्रायमर घ्यायचं असतं. मी इथे घेतलंय, उगाच भरभरून लावा असं काही नाहीये. फक्त प्रायमर तुम्हाला जिथे तुम्हाला गरजेचं आहे, जसं की आता मला कॉम्बिनेशन स्किन आहे म्हणून मी नाकावर लावतेय आणि इथे माझ्या जास्त हा माझा मेकअप जो आहे तो निघतो किंवा जास्त घाम येतो. आणि माझ्या लावते टी झोन वरती. बाकी उरलंच तुमचं तर तुम्ही बाकी तुमच्या चेहऱ्यावर लावून घेऊ शकता, पण इम्पॉर्टंट आहे असं काहीच नाहीये. पण प्रायमरमुळे तुमचा जो मेकअप आहे तो जास्त वेळ टिकून राहण्यासाठी देखील मदत होते. सो थोडंसं प्रायमर घ्यायचं, नाही तर लावायचं. नाही तर तुम्ही म्हणाल की तो ट्रेंड आलाय नाही का, ज्याच्यामध्ये आपलं प्रायमर लावतात खूप साऱ्या जणी आणि ते प्रायमर चिपकतं का, लाईक असं ते बघतात, असं असं नाही चिपकू शकत, तर सगळ्याच्या सगळा ट्रेंड चुकीचा आहे. प्रायमर लावून झालाय, आता आपण वळतोय आपल्या ऑरेंज करेक्टरकडे. तर म्हणजे काय, तर बरं आपल्याला जे डार्क सर्कल्स आहेत, जे बघा हे तुम्ही बघू शकता, हे डार्क स्पॉट्स आहेत, ह्यांना आपल्याला करेक्ट करणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे कन्सिलर यूज करतो. आता कन्सिलर किती प्रकारचे असतात, तर कन्सिलर खूप साऱ्या प्रकारचे असतात, याच्यावर मी प्रॉपर एक व्हिडिओ घेऊन येईन नंतर. पण आता तात्पुरतं तुम्हाला मी सांगते की आता मी ते यूज करते मार्सचं पॅलेट आणि हा कन्सिलर, सॉरी जे काही आपले हे मार्क्स ते लपवण्यासाठी आपण यूज करणार आहोत ऑरेंज कलर करेक्टर. हा बघा, हा आहे कन्सिलर पॅलेट. इथे तो लिपस्टिक पॅलेट आहे, इथे concealer palette, all in one palette आहे. तुम्ही फाउंडेशन, कन्सिलर, कॉन्टोर काहीही म्हणून याचा वापर करू शकता. सो आपण यूज करतोय बघा. आता हे मी ऑरेंज कलर करेक्टर यूज करणार आहे. ते कसं यूज करणार, नॉर्मल हाताने घ्यायचं आणि लावायचं आणि ब्लेंड करायचं नॉर्मल, बस. हळूहळू ब्लेंड करायचं, उगाच थापून लावायचं नाही, जेवढ्यास तेवढं लावायचं आहे. जसं तुम्हाला दाखवलं इथे मी जास्त लावायचं नाही, तसंच तुम्हाला दाखवते की किती प्रमाणात लावायचं आहे. नॉर्मली घ्यायचंय तुम्हाला ते थोडंसं लावायचंय, जिथे तुमचे डार्क सर्कल आहे तिथे लावायचं, छान असं ते ब्लेंड करून घ्यायचं. त्यानंतर तर मला आता इथे डार्क स्पॉट आहे, सो मी इथे लावतेय. हा बघा, सो अशा प्रकारे डार्क स्पॉटवर लावून झाल्यावरती नॉर्मल तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे लावू शकता, नाही पाहिजे असेल नाही लावला तरी चालेल. मी सहसा इथे प्रिफर करत नाही, कारण तुम्हाला दाखवते म्हणून लावते. थोडंसं काळपटपणा झालाय कारण थोडंसं काम चालू आहे त्यामुळे सगळं झालंय. सो अशा प्रकारे न लावता हे बघा असं लावायचंय तुम्हाला आणि त्यानंतर आपण पुढच्या स्टेपकडे वळणार आहोत. आता नेक्स्ट स्टेप काय आहे तर आपलं कन्सिलर. सो कन्सिलरसाठी इथे मी यूज करते मिला ब्युटीचं हे कन्सिलर, जे की माझं खूप जास्त आवडीचं आहे आणि हे देखील मी हातानेच लावणार आहे. काय करायचं, नॉर्मली फक्त घ्यायचं आणि बस तुम्हाला इथे लावायचं. आता हे जे ऑरेंज कलर करेक्टर तुम्ही लावलेत ह्याला तुम्हाला घालवावं लागेल, ह्याला न दिसण्यासारखं तुम्हाला करावं लागेल. आता ते खूप खराब दिसतं म्हणून आता ह्याला तुम्हाला असं करण्यासाठी बस डॅब डॅबच करायचंय. नॉर्मली आपण जसं करतो असं सेम. आता तुम्ही ह्याला नाही घालवलं, व्यवस्थित नाही सेट केलं तर प्रॉब्लेम हा होणार की हे जे काही भगवं भगवं तुम्ही केलेलं आहे ते सगळं सगळं तुम्ही फाउंडेशन लावल्यानंतर दिसणार आहे आणि ते खूप खराब दिसणार. सो आता आपण ह्याला सरळ करून घेऊया. नॉर्मली जसं आपण करतो तसंच लावूया. तुम्ही हाताने देखील कन्सिलर लावू शकता, बघू शकता तुम्ही कसं लावतीये मी. आणि फक्त तुमचा ब्लेंडिंगचा प्रश्न असतो, बाकी हाताने आपल्याला लावता येतं. नॉर्मली असं ब्लेंड करायचं, हळूहळू हाताने हा ब्लेंड करत जायचं असं. सो अशा प्रकारे ब्लेंड केल्यावर तुम्ही बघू शकता छान असं ब्लेंड झालंय ते. आता आपण या साईडचं करून घेऊया. सो अशा प्रकारे छान ब्लेंड झालंय कन्सिलर. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय तर फाउंडेशन. त्याआधी ना तुम्हाला असं एक टिश्यू पेपर आपल्या हातात ठेवून द्यायचा. काय होतं, हाताला जे एक्सेस लागलेलं असतं ते पुसून घ्यायचं असतं आणि त्यानंतर पुढचं करायचं. कारण काय होतं, कधी कधी हाताला कन्सिलर लागलेलं असू शकतो, तो जो थिकनेसपणा आहे तो फाउंडेशन मध्ये येऊ शकतो आणि त्यामुळे अजून क्रॅक होण्याची जास्त शक्यता असते. सो आपण ते टाळण्यासाठी पुसून घ्यायचं आणि नेक्स्ट स्टेपकडे वळायचं. नेक्स्ट स्टेप आपलं फाउंडेशन आहे. सो फाउंडेशनसाठी ते मी मिला ब्युटीचं फाउंडेशन यूज करते. थोडंसंच घ्यायचं आहे, जास्त काहीच घ्यायचं नाही. आणि याला रब करायचं, थोडंसं ऍक्टिव्ह करून घ्यायचं. रब केल्यावरती आपलं फाउंडेशन थोडंसं ऍक्टिव्ह होतं आणि छान आपल्या चेहऱ्यावरती ते बसतं. सो थोडं थोडं लावायचं. आता हे जे फाउंडेशन आहे ते डोळ्यांच्या इथे तुम्हाला लावायचं नाहीये. आता इथे आपण लावणार आहोत कन्सिलर.
एकदम थोडं थोडं तुम्हाला लावायचं आहे. नॅचरल makeup जसा असतो तसा आपल्याला आवडतो का जास्त, तो तसा करून घ्यायचा. आणि ह्याला तर करायचं तुम्हाला ब्लेंड. आता हे ब्लेंड कसं करायचं तुम्हाला मी सांगते. नॉर्मली तुम्हाला जसं तुम्ही हे करता तसं तुम्हाला करून घ्यायचं आहे. हे बघ, हळूहळू करायला सुरुवात करा. हळूहळू केलं तर बोटांचे स्ट्रोक देखील तुम्हाला दिसणार नाहीत आणि खरंच तुमचा makeup देखील छान निघून येईल. एकदम हळूहळू करा. किंवा तुम्ही अशा प्रकारे जरी केलं ना तरी ते फाउंडेशन छान उठून येते. हे बघा, असं लाईक आपण एखादी क्रीम लावतो तसं देखील केलं तरी चालेल, पण जिथे तुम्ही कलर करेक्टर लावले ना तिथे थोडंसं हळूहळू करा. सो अशा प्रकारे आपलं फाउंडेशन ब्लेंड झालंय. आता आपण वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय आहे बरं, तर कन्सिलर. तर कन्सिलर कुठलं, तर हायलाइटिंग कन्सिलर आपण लावणार आहोत. इथे मी सगळ्या स्टेप तुम्हाला दाखवणार, एकही स्टेप न चुकवता दाखवतेय, कारण का माहितीये पूर्ण makeup तुम्ही असं म्हणाल नको की हा तुम्ही स्टेप चुकवली ना, ह्याच्या हे कसं करायचं हाताने, हे नको म्हणून मी दाखवतेय. आता आपण वापरणार आहोत इथे हायलाइटिंगसाठी कन्सिलर जे की इनसाइडचा आहे 2X cover म्हणून, फक्त हायलाइटिंगसाठी वापरतोय. सो हे कमीत कमी वापरायचं तुम्हाला, जिथे तुम्हाला हायलाइटिंग वाटते जसं की इथे इथे तिथेच वापरायचं आहे. नाकाच्या इथे शेंड्यावरती इथे थोडंसं, त्यानंतर इथे थोडंसं आपलं हायलाइटिंग वाटते आपलं. सो अशा प्रकारे लावून झाल्यावरती ह्याला ब्लेंड करायचं सेम हाताने नॉर्मल. आता तुम्हाला टॅप टॅप करायचंय. आता हे बघा, हे दोन तुकडे झाले त्याचे.
किंवा आता हे जे आहे ते तुम्हाला खालच्या दिशेने आला तरी चालेल. किती छान वाटतंय बघा. असंच तुम्हाला ब्लेंड करून घ्यायचंय. बघू शकता आपला बेस पूर्ण क्रिएट झालाय. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय आहे तर बेस क्रिएट झालेला असतो. आता त्या बेसला सेट करायचंय. तो बेसला सेट करण्यासाठी इथे मी यूज करते हा ब्ल्यू हेव्हनचा कॉम्पॅक्ट पावडर. तर हा कसा लावायचा, तर कॉम्पॅक्ट तुम्ही हाताने लावू शकत नाही, पण ह्याच्यासोबत एक पफ येतो आपल्याला, सोबतच मिळतो. सो मी कुठे टाकलाय बघते एक मिनिट, I don't know मी कुठे टाकलाय. सो एक मिनिट मी शोधते पहिले आधी. सो अशा प्रकारचा पफ मिळतो. सो मी आता हा खूप घाणेरडा झालेला आहे आणि ही आपली कॉम्पॅक्ट पावडर नॉर्मली घ्यायची तिला असं प्रकारे पूर्ण डायरेक्ट असा लावायचा नाही, तो घ्यायचा आपल्या हातावरती इथे घ्यायचा आणि असं असं करून तो तुम्हाला लावायचा आहे. तो कसा बरं, तर तो माझी असा, तर पहिलं तुम्हाला डोळ्यांना सेट करायचं इथे असं. हा पफ तर तुम्हाला सगळ्यांकडे असणार, त्यामुळे मी ह्यानेच दाखवणार आहे. आपण काय करतो, आपण असा घासतो, त्यामुळे काय होतं तुमचा जो काही बेस आहे तो पूर्ण बिघडतो. सो तुम्हाला फक्त प्रेस करायचं इथे नॉर्मली. हे बघा जसं मी इथे करते तसं सेम असाच प्रेस करत तुम्हाला पूर्ण आपला बेस आहे तो सेट करून घ्यायचा आहे.
सो अशा प्रकारे आपला जो makeup आहे तो सेट झाला. किती छान वाटतोय, फ्लॉलेस वाटतोय, काहीच वाटत नाहीये, असं अजिबात वाटत नाहीये की तो आपण हाताने केलेला आहे. एवढा सुंदर वाटतोय हा आपला makeup लुक. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वाटतोय.